तर काय बघा ओला सर्व्हिस सेंटर आहे. तर काय बघा कसे ढोकली वा ढोलकी वाजत आहे.
तू बोलशील मी तेवढं लांब राहता, त्या बी नाही चालणार काही नाही का?
तर काय बघा
गाड्या चांगल्या काढल्या पण ते माणसं पुरी भिकारी आहेत.
सेंटर आहे ओला सर्व्हिस सेंटर. ही आमची ओला. नमस्कार गाईस, मी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईज आम्ही आता चाललोय ओला सर्व्हिस करायला. तुम्हाला दाखवतो कशी ओला सर्व्हिस करतो आम्ही. तर हाय गाईज, आता आम्ही चाललोय ओला सर्व्हिस करायला ठाण्याला. तर गाईज आमच्या हातात बघा कशी चालले, पाऊस आले तर बघू शकता. आम्ही पोचलेलो आहे ओला सेंटरवर. गाडी लावतोय विघ्नेश, बघा त्याची फुल हातावर झाली आहे, बघा शकता तुम्ही. तर काय बघा ओला सर्व्हिस सेंटर आहे, ओला सर्व्हिस सेंटर. ही आमची ओला, हिला सर्व्हिस करायची आहे.
पन्नास टक्के चार्जिंग
तर काय आमची अपार्टमेंट या सर्व्हिस सेंटरला दुसऱ्या सर्व्हिस सेंटरला आहे गाईज. तर काय आम्ही दुसरा सर्व्हिस सेंटर मॅपवर शोधायला घेतलाय, बघा तुम्ही मॅपवर. आता इथून आम्हाला सरळ जायचं आहे. तर काय दुसऱ्या सर्व्हिस सेंटरला आलो, तिकडे पण झाला नाही. आता आम्हाला उल्हासनगरला जायचं आहे, नाही तर आमच्याकडे टिटवाळ्याला यायला लागेल ऑफिस ते बनवायसाठी. ते काय बघू शकता, आता येतो आम्ही चाललोय टिटवाळ्याला जायला लागेल आता. तर काय आता आम्ही टिटवाळ्याला आलोय ओला सर्व्हिस करायसाठी.
कंपनी आहे.
तर काय बघा
गाड्या चांगल्या काढल्या पण ते माणसं पुरी भिकारी आहेत. कामाला दुसरी माणसं ठेवा.
तर काय बघा कसे ढोकली वा ढोलकी वाजत आहे.
तर काय इथं मूर्ती बघायसाठी आलेलो आम्ही. आता चाललो घरी. ओला बी सर्व्हिस झालेली आहे. तर काय आता गाडी धुवायला आलो आम्ही. काय काय आता मी घरी आलेलो, आता मी वापस चाललो आहे केक आणण्यासाठी. तर काय आता आम्ही आलेलो केकच्या दुकानामध्ये केक घ्यायसाठी. हे काय दोन ना, नाव काय?
माया टाका माया.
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 माया, तिचं नाव माया आहे ना, म्हणून तिचं नाव मा- तर गाईज केक घेतलेला आहे बघा, यो केक.
दोन्ही वर पण तेच टाका.
आणि हे दोन आहेत माझ्याकडे. हिटूमध्ये आलेलो घ्यायला आम्ही केक.
होय, तो वैरूला.
तू बोलशील मी तेवढं लांब राहता, त्या बी नाही चालणार काही नाही का?
या. आ. आ. तर गाईज मी ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. बाय.